तर मग आज म्हणजे आज असेल 12-13 तारीख, कारण मला समजतच नाही. 12 तारखे संध्याकाळपासून ज्या जेवण करायला मला ताई मदत करायला येतात, तर त्या गेलेल्या आहेत सुट्टीवरती, त्यांच्या गावची यात्रा आहे. चला तर मग सगळी कामं, सगळी गोष्टी आता 8 दिवस मला मस्तपैकी लागणार आहेत. नमस्कार मंडळी, मी धनश्री तुमचं House Queenमध्ये स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे. तर मी तर नियोजन केलं कामाचं, कारण हेल्पर जेव्हा असतो आपल्या सोबतीला तेव्हा आपल्याला खूप गोष्टी आपण डिपेंडंट असतो, चला निवांत असतो. पण जेव्हा डबाही करायचा आहे, नाश्ताही करायचा आहे, घरीही बघायचं, स्वतःचा बिझनेसही बघायचा आहे, यूट्यूब पण बघायचं आहे, प्रमोशन्स पण बघायचे आहेत आणि प्लस बाकी सगळ्या गोष्टी पण बघायच्या आहेत. तर त्यासाठी मी आधीच मनाची तयारी करून ठेवली होती की नेमकं कसं कसं करायचं आहे. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर अगोदर आंघोळ वगैरे आवरली, बाहेरच्या सगळ्या गोष्टी आवरल्या आणि पहिल्यांदा म्हटलं चहानं सुरुवात करूया. त्यानंतर आज करणार होती मटकीची भाजी. मी अशा वेळी काय करते, जेव्हा गडबड असते किंवा आपल्याकडे ऑप्शन नसतो तर त्यावेळी भाज्या पण अशा निवडते ज्या पटकन होतील, जसं की कडधान्य, जसं की फळभाज्या, पालेभाज्या शक्यतो अवॉइड करते, कारण निवडून ठेवायला खूप उशीर लागतो आणि एवढ्या चांगल्या पालेभाज्या मिळत नाहीत. मग त्याच्यासाठी कडधान्य बेस्ट ऑप्शन ठरतो. म्हणूनच आज मूग मटकीची भाजी, जी की आरवही खूप आवडीने खातो. मध्यंतरी मला प्रश्न होता, आरवला डब्याला तू काय काय देतेस? आरवला डब्याला मी घरी जे करतो ना, मी वेगळं असं जास्त कधी करत नाही, कारण त्याला ती सवय लावली नाही, पुढे जाऊनही तीच सवय पडेल. पुढे जाऊन तो हॉस्टेलमध्ये राहील किंवा कुठे बाहेर देशात गेला तर तेही जाईल, टचवूड. आणि कुठेही बाहेर कंपनी नोकरीला गेला, काही बिझनेस स्टार्ट केला तर त्याला सगळ्या गोष्टींची सवय झाली पाहिजेत. म्हणून मी वेगळं असं, हां तुझ्या डब्याला मी वेगळं करेन असं नाही, कधीतरी एखाद्या दिवस मी करते. तर जे मी सकाळी भाकरी तेन करते ना, तर तीच त्याला मी डब्यालासुद्धा देते. तीच भाकरी तो घेऊन जातो. परवाच सांगत होता टीचरकडून ॲप्रिसिएशन मिळालं, आरव बघा दररोज नाचण्याची भाकरी डब्याला घेऊन जातो आणि का को न करता माझं पोरगं खातं. तर आता मूग मटकीची भाजी त्याला प्रचंड का आवडते, कारण जिरं मोहरीची फोडणी दिल्यानंतर कढीपत्त्याची फोडणी, कांदा टोमॅटोची फोडणी, त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आणि मूग मटकी स्वच्छ धुवून मी भाजून घेतले थोडा वेळ आणि त्याच्यानंतर ती यामध्ये ॲड करून तिखट, मीठ, हळद, मसाला जो असतो तो आपला तो ॲड करून थोडंसं पाणी टाकून ती शिजायला ठेवली. त्यानंतर याच्यामध्ये जे तांदळाचं प्रमाण म्हणजे 15 दिवसाला मला दळप करावं लागतं, त्याच्यामध्ये 4 किलो दळपाचे तांदूळ, 2 किलो ज्वारी आणि 1 किलो नाचणी हे प्रमाण वापरून केलेलं आहे. आणि याच्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे मी पिठामध्ये. भाकरीची सवय मी अगदी 7वीला असल्यापासून आहे. पहिला जेवणातला प्रकार मी भाकरीच केला होता आणि त्यामुळे परफेक्ट जमते भाकरी, म्हणजे कधीही मी केली तरी. आता मला लक्षात नाही मी लास्ट टाईम भाकऱ्या कधी केल्या होत्या आता, कारण ताई मदत करायला येतात, हेल्पर म्हणून आहेत त्या मला जेवणाला, तर त्यामुळे शक्यतो एवढा हे नाही. कधी कधी मी काही रेसिपी दाखवते तुम्हाला.
इथे भाकरी एक तव्यावरती एक परातीमध्ये ही पहिल्यापासूनची सवय आहे. पटपट होतात भाकरी. मला भाकरी करायला खूप आवडतं, पण कंटाळा आला स्वयंपाकाचा तर कदाचित कधी कधी फक्त भाकरी मी मम्मीला वगैरे कधीतरी गावाकडे करायला लावते. जर हा मजा आली स्वयंपाक करायला, चला मी आज स्वयंपाक करते, असा कधी मूड झाला तर माहेरी. मग आता हे डब्याला सुद्धा सचिन भाकरी आणि भाजी घेऊन जातात. चपाती त्यांनी बंद केलेली आहे. चहा ठेवलेला आहे इथे आणि सगळ्यांसाठी नाश्ता आज मॅगी आहे. तर पूर्ण नाश्ता म्हणजे आरव नाश्ता खाऊन जाणार होता, बाबा पण त्याला घेऊन स्विमिंगला जाणार होते आणि सचिन ऑफिसला जाणार होते. त्यामुळे पटपट मी आवरलं 8:30च्या आतमध्ये.
पास संपला माझा.
तेच की सगळं लवकर हातात देऊन पण असं.
नाही नाही, त्याच्यासाठी नाही ग. झाडू कुठे गेली आपली?
ती काय देतात अर्ध्याने धुतलं वरनं पुसून बिसून घेतलं, तर परत पाणी ओतणार तिथनं प्रियांका, मग ताई मग मी अजून खाली जाणार त्याच. चला चाळीच्या पूजेसाठी मस्त पताका लागलेल्या आहेत. काढले? 9 झालेत आणि आज अवस्था माझी अशी बघताय. कंटिन्युअसली स्वयंपाक पूर्ण आवरून सगळं आवरून घेतलंय. सगळं किचन क्लीन झाले, किचनचं काम आवरलंय. आता आरव आणि बाबा गेले स्विमिंग क्लासला, बाबांच्याकडे दिले आज आरवसाठी. आणि आता अजून कपडे सुकत टाकायचे आहेत, कपडे मशीनला लावलेत. आता मी काम आवरले, बाहेर ते पाणी मारायचं होतं. आता आज रात्री थोडं कलर करतात खाली फरशांना ते, त्याच्यामुळे पाणी झाडू मारून पूर्ण सगळं ते स्वच्छ करून घेतलं सगळ्यांनी आम्ही. आता माझी कामं आवरले, 9:30 वाजले, सत्ता 5:30ला उठलेले आज मी, कारण रात्री लेट न झोपलेले, 11:30 12 वाजलेले सगळं आवरून झोपायला, त्याच्यामुळे. तर आता तेच ते सगळं आवरते आणि आजचा दिवस तुमच्याशी शेअर करते. संध्याकाळी मला माहीत नाही आता भाजी काय करायचं. आता सकाळी तरी मी मूग मटकी केली, जे तुम्हाला दाखवलं ते डब्याला आरो खाऊन गेला, डब्याला पण ते घेऊन जाईल. सचिनचे डबा दिला, नाश्ता त्यांना करून दिला. आता संध्याकाळचं काय नाही माइंडमध्ये अजून, आता बघू काय भाजी करायचं काय नाही. तर पूजेची जे जेवणाचं आम्ही सांगितलेलं आहे ज्यांना, तर त्यांना जाऊन आता भेटून यायचं आहे की काय काय जेवण आणि सगळं सांगितलेलं आहे रात्री, पण थोडंसं जाऊन भेटून यायचं. आणि बाबा आणि मी जाणार आहोत नंतर थोड्या वेळानं बाबा आल्यानंतर. तर आता थोडंसं फ्रेश होते दिवसाची सुरुवात करायचं तर जरासं आवरते माझं. आणि चला तर 1:30 वाजलेत. मगाचपासून आरवला माझी मैत्रीण घेऊन गेली, म्हणजे अजून दोघं तिघं त्याच शाळेत आहेत, मग त्या घेऊन जातो म्हणा लागल्या. मी आवरलं घरातलं आज. आज खूप वर्षानंतर मी पहिलाच असं करायचे, म्हणजे सचिन ऑफिसला जाताना यूट्यूब करत नव्हते तेव्हा, त्या 4:30ला उठून सगळं आवरायचे. त्याच्यानंतर मग हळूहळू वेळ बदलली, तर ते कसं करत होते, ताई जेवणाला हेल्प करायच्या अगोदर, तर ते सगळं आठवलं. धावपळ किती व्हायची, खूप अवघड होते सगळं पूर्ण मॅनेज करणं. त्यामुळे हेल्पर असलेलं कधीही चांगलं, तुम्हाला तुमच्या कामावरती फोकस करता येते. आता जाऊन आलो जिथे जे कॅटरर्स आहेत, म्हणजे ह्यांचेच एक मित्र आहेत, त्यांनी खूप वर्षापासून कॅटरर्स करतात, सगळ्यांना छान असतं जेवणाची चव वगैरे. म्हणून मग म्हटलं एकदा चाळीतल्यांना पण सगळे दरवर्षी आम्ही एकत्र हे करून करतो, पण थोडंफार कधी होतं काही जॉबला असतात, काही नाही येता येत नाही, मग खूपच अवघड होतं. त्याच्यापेक्षा म्हटलं बाहेरच सांगूया सरळ आणि ते आणून देतील इथे बरोबर पूर्ण सगळे त्या दिवशी जेवणाचं भांडी वगैरे येते करून आणि घर पोच करतील, मग सगळे निवांत एन्जॉय करत खातील. म्हणून मग सांगून आलो आता बाबांनी, मी ॲडव्हान्स देऊन आलो, मग आता ते करतील. आता शनिवारी पूजा आहे, मी आणि सचिन बसणार आहोत, जर नवीन तुम्ही बघत असाल तर. आणि ताई, तन्वी, अक्षय येतील, बोलवलेलं तर आहे. चाळीची पूजा म्हणजे एक मज्जा असते, दरवर्षी एन्जॉय करता येतं. काल रात्री आमची मीटिंग बसलेली की काय काय करायचं, नऊवारी नेसायची का काय करायचं, कारण पूजेला मी नेसणारच आहे नऊवारी, दिवसभर पूर्ण नऊवारीमध्ये मग अवघड होऊन जाणार. तर मग संध्याकाळी काय बघू त्या दिवशी. तर त्या दिवशी नऊवारी खूप आधी घेतली होती, मला वाटते 3-4 महिन्याआधी मी घेतली होती नऊवारी. ब्लाऊज बी असंच एक घेतली, घ्यायची पण घेतली. आणि मला वाटतं नोव्हेंबरमध्ये काहीतरी की ऑक्टोबरमध्ये, तेव्हा सेल पण सुरू होता वाटतं आमंत्रणचा, तेव्हाच काहीतरी घेतलेली आणि ते ब्लाऊज शिवून ठेवलं. म्हटलं कधीतरी कुठल्या तरी कार्यक्रमाला नेसता येईल. फायनली तो दिवस आला, त्या दिवशीच दाखवते मी नऊवारी. आता बुकिंगची कामं स्टार्ट करते, कारण खूप मेसेज येऊन पडलेत आणि बघते काय काय अपडेट, कारण दुसरी जरी ती सांभाळत असेल सगळे तरी अपडेट पूर्ण बघावे लागतं, कंटिन्युअसली लक्ष ठेवावं लागतं इंस्टाग्रामचं. नंतर मेसेज खूप पडले तर ते बघते. आता कामं आवरले, म्हणजे बाबा आले होते 5:30 वाजता खाली, तेव्हा चहा टोस्ट त्यांना करून दिलं, मी पण खाल्लं, मला पण भूक लागली होती. आणि त्याच्यानंतर मग बाबा गेले आरवला आणायला. मी थोडंसं सगळं पूर्ण आवरलं, म्हटलं बऱ्यापैकी सगळ्या क्वेरीजना, इन्क्वायरीज त्यांना उत्तरे दिलेत, काही जेवढी मला देता येतील तेवढी, आणि बाकीच्या गोष्टी मग त्या कुणाचे बुकिंग्स गेलेल्या आहेत, झालेल्या आहेत, कुणाचे अजून किती, हे सगळं ट्रॅकिंग त्यांनी बघितलं आता. आणि जी नऊवारी नेसायची आहे तर ती आता काढून ठेवते, पूजेला जी नऊवारी नेसणार आहे ती. अशी भुर्जी नक्की करून बघा, अप्रतिम होते. मी पाव किलो पनीर जे आहे ते मॅश करून घेतले प्रॉपर. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. कांदा टोमॅटो अगदी बारीक, खूपच बारीक एकदम कट करून घेतलं आहे. कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. आणि कढईमध्ये जिरं मोहरीची फोडणी टाकून झाल्यानंतर ते छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्त्याची फोडणी देते. मध्यंतरी मी ऐकले की कढीपत्ता कधीही भाजीमध्ये, आमटीमध्ये वापरावा.
काहीतरी रिझन होतं कोलेस्ट्रॉलच्या बाबतीत, मला आत्ता एवढं लक्षात नाही आहे. आणि म्हणून मी सगळ्या पदार्थामध्ये आधीपासूनच ती सवय आहे सोडा कढीपत्ता वापरण्याची. घरी पण परसामध्येच कढीपत्ता आहे, त्याच्यामुळे घे आणि टाक असं होतंच. आणि मला पर्सनली कढीपत्ताची फोडणी खूप आवडते. त्यानंतर मी कांदा टाकलेला आहे आणि खूप बारीक करून घेतलेला आहे याच्यासाठी, कारण भुर्चीमध्ये जेवढा बारीक कांदा असेल ना तेवढं छान वाटतं खायला म्हणून. आणि मला शक्यतो बारीक कांदाच हवा असतो आमटीमध्ये, भाजीमध्ये. कांदा पहिला मी कट करून टाकला आहे आणि तो छान असा तेलामध्ये परतवून घेते. आणि नेहमी मी कांदा जर मला एकदम जास्त भाजलेला हवा असेल तर थोडंसं त्याच्यात मीठ टाकते आणि झाकण ठेवून देते 10-15 मिनिट, 10 मिनटासाठी, की जेव्हा मोठं काहीतरी करणार असेल. पण इथे 10 मिनटं ठेवायची गरज नाही, एक 3-4 मिनटं मी ठेवलं झाकण. कांदा थोडासा मऊ पडल्यानंतर त्याच्यामध्ये मला टोमॅटो टाकायचा आहे. नॉर्मली आपण अंडा भुर्जी कशी करतो त्याच पद्धतीने, पण इथे थोडंसं वेगळं की इथे मी आलं लसूणची पेस्ट टाकते, छान अशी चटपटीत चव येण्यासाठी. आलं लसूण मी क्रश करून पण वापरते कधी कधी, कधी कधी मी तयार पेस्टसुद्धा वापरते जेव्हा मला गडबड असेल म्हणून मी ही पेस्टसुद्धा आणून ठेवते, कारण गडबडीमध्ये कधी कधी होते एक कांदा लसूण ठेचण्यामध्ये वेळ जातो जास्त, त्यामुळे. आणि मी काय करते, अशा भाज्या करताना सगळी तयारी एकदम करून घेते. आता मी मसालेसुद्धा एका छोट्याशा बाउलमध्ये ना तिखट, त्याच्यानंतर हळद आणि त्याच्यानंतर मीठ थोडंसं, कारण आधी मी टाकलं होतं, आणि गरम मसाला, हे जे आहे ना ते प्रमाण जेवढं मला टाकायचं तेवढं मी छोट्याशा बाउलमध्ये घेतलं आणि त्याच्यानंतर हे यामध्ये टाकून थोडंसं तेल सुटेपर्यंत हे शिजवून घेतलं. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकते टोमॅटो. टोमॅटो हा एकदम जास्त बारीक केलेला टोमॅटो आणि जास्त पिकलेला आहे, कच्चा टोमॅटो टाकून उपयोगच नाही, कारण काहीच टेस्ट येणार नाही. त्यामुळे पिकलेला टोमॅटो आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकले, म्हणजे आधीच चव थोडी जास्त येईल. आणि त्याच्यानंतर मी भुर्जी जेव्हा होईल तेव्हा आपण म्हणजे कंप्लीट झाल्यानंतरसुद्धा एंडिंगला कोथिंबीर टाकणार आहे. झाकण ठेवून दिलं थोडा वेळ, छान त्यालासुद्धा तेल सुटलं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं बेसन म्हणजे एक 1.5 चमचा बेसन जे आहे ते टाकलं आणि तेही छान परतवून घेतलं यामध्ये. त्यामुळे एक छान ना टेक्स्चर एक खूप वेगळं येतं. तुम्ही करून बघा नक्कीच, तुम्हालाही आवडेल आणि मुलांनासुद्धा आवडेल. आरवने खाल्ल्यानंतर खूप छान कॉम्प्लिमेंट दिली होती, मम्मी आता मला सेम अशीच भुर्जी पाहिजे म्हणून. आणि याच्यामध्ये थोडीशी ग्रेव्ही पण करता येते, पण ग्रेव्ही जास्त केली तर ते खूप चांगलं नाही दिसत आणि ग्रेव्ही कमी केली तर ते खूप घोटत नाही. म्हणून मी प्रमाणामध्ये थोडंसं पाणी हळूहळू टाकते, जेणेकरून त्या मसाल्याला प्रॉपर व्हावं. थोडासा वेळ झाकण ठेवून दिलं, त्याला परत तेल सुटल्यानंतर यामध्ये मी जे पनीर आहे किसून घ्या किंवा मग हाताने मॅश करून घ्या, ते पनीर मी त्यामध्ये ॲड करते आणि फक्त परतवण्यापुरतंच ते गॅसवरती ठेवणार आहे. मी ते ठेवून असं शिजवणार नाही आहे, फक्त परतवलं आणि गॅस बंद केला आणि अशा प्रकारे थोडंसं क्रश केलं, कोथिंबीर टाकली आणि ठेवून दिलं. एक 10 मिनटं तुम्ही झाकण ठेवून दिलात ना, आपोआप सगळं मिक्स होऊन येतं. जास्त वेळ असं गॅसवरती ठेवायची अजिबात गरज नाही, छान व्यवस्थित होऊन येतं.
भाजी झालेली आहे, आमटी भात तिथं झालेला आहे. आता भाकरी करणार आहे. आणि ही झाली आहे पनीरची मस्तपैकी भुर्जी. थोडीशी ग्रेव्ही, कारण सुकी सुकी घोटत नाही असं आहे घरामध्ये. तवा ठेवला, हा भिडाचा तवा आहे. फोन कोणाचा आला आहे?
11:30 वाजलेले आहेत. आज पण सगळं आवरायला आणि आज चाळीमध्ये आम्ही आज सकाळी पूर्ण क्लीन तर केलं, तर आज आता कलर ते जे आहे म्हणजे दोन्ही साईडला छान कलर करून मध्ये फुलं असं काहीतरी करतात, काढतात काय ना काहीतरी रंगकाम, तर ते सुरू आहे. आणि भुर्जी कशी होती हो? हे असं काय शब्द सुमन महाजरा केलेल्या भुर्जीवर.
पोटात आहेत.
हे मला मला अंड्याची भुर्जी एवढी कमी काय दिली, म्हटलं आज गुरुवार, अंड्याची भुर्जी कोण करते म्हटलं, ह्याची भुर्जी आहे.
त्या भुर्जी बरोबर आत गेलं.
पण खरंच ती खूप छान झाली होती, आरवला सुद्धा आवडली ती, कारण ती सुकी सुकी होते फार भुर्जी, घोटत नाही भाकरीबरोबर, पण ही मस्त झाली, मला पण आवडली. नेक्स्ट टाईमला म्हणजे आता नेहमी ही अशीच करणार आहे. आज ट्रायल बघूया म्हटलं कशी होते, पण कारण सेम असंच पूर्ण एक्स्ट्रा क्वांटिटीमध्ये घेऊन मी अंडा करी करते कधी कधी, ती पण खूप छान होते. तर बाबा आता घोरायला लागले. मी तुम्हाला नऊवारीची साडी दाखवणार होते, पण नंतर विचार केला नको, आपण त्याच दिवशी नेसूया, त्याच दिवशी दाखवूयात, म्हणून परत ते दाखवलेलं नाही आहे. ओके चला, आजचा व्हिडिओ इथेच संपतो. तर असा दिवस गेलेला आहे माझा, स्वयंपाक, घरातली कामं, हे ते फुल डे. म्हणजे मला आज जायचं पण होतं बाहेर, ते मी म्हटलं होतं माझी 2-3 कामं होती, पण मला गेल्या 22 दिवसामध्ये कुठेच बाहेर असं काम नाही करायला मिळालं. कंटिन्युअसली दिवस कसा चालला हे समजत नाही, फुल म्हणजे ते एक काम झाले की एक काम, एक काम झाले की एक काम असं सुरू आहे. पण ठीक आहे, चांगलं वाटते, छान वाटते. कंटिन्युअसली बिझी राहिलेलं कधीही बरं आणि बिझी स्वतःला करून घेतलेलं कधीही बरं. तर मग चला आपण उद्या भेटू, तोपर्यंत बाय बाय.